123 Nashik पूर्व विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल उत्तमराव ढिकले यांना मेहरुणकर जोशी समाज सेवा संघ Nashik च्या वतीनं जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यात आला आहे. पंचवटीमधील हिरावाडी या ठिकाणी असलेल्या तांबोळी नगर भागामध्ये जोशी सभागृहात मंडपाची मागच्या महिन्यामध्ये विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं. विधानसभामध्ये आता 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतोय, असं यावेळेस मेहरुणकर जोशी समाजाने सांगितलं.
निशाणी कमळ आहे, तर लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ, लक्षात ठेवा कमळ.
राहुल भाऊ आगे बढ़ो, राहुल भाऊ ढिकले आगे बढ़ो, राहुल भाऊ ढिकले आगे बढ़ो.
एक दिलाने सर्वजण सहभागी आहोत, त्यांना एक मुखाने आम्ही पाठिंबा देत जाहीर करीत आहोत.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.